नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी वेडगळ, प्रकरण सहावे. कृष्णे, कुणी मला मालन म्हणायचं ठरवलं ना रे? तिने पटकन विचारले. हो हो. दिगंबरला एकदम रडूच फुटले. वर छताकडे बघत त्याने डोळ्यातले पाणी जिरवले आणि खरखरीत आवाज विचारले, कुणी आलं होतं का ग मालन? महेश्वर बुवा आला होता. का? अंगणात नाचला, हसला आणि म्हणाला, दिगंबरला वाडीला जायला सांग, तिकडे जुळेल. कुणाचं? दिगंबरने विचारले. केशरचं असेल. आपले जुळलेलेच आहे हे कृष्णेने गृहीतच धरले होते. दिगंबरला वाटले दोन चार दिवस शाळेत रजा घेऊन वाडीला जाऊन राहावं, म्हणजे कृष्णेची नजर टाळता येईल. पण तो गेला नव्हता. उलट काहीसा भिवून तो घरीच राहिला होता. त्याला वाटलं सगुणने लग्न ठरवलंय हे तिला ज्या क्षणी कळेल त्या क्षणी ती आकांत करेल. कदाचित जीवाचे बरे वाईट करायलाही ती निघेल. पण तसे काही झाले नाही. सगुणचे लग्न ठरले हे तिच्या कानावर आले की नाही हे सुद्धा दिगंबरला कळले नाही. प्रत्येक दिवशी शाळेतून आला की परक्या घरी आल्यासारखा तो तिच्या तोंडाकडे बघायचा, पण त्याला तिच्या चेहऱ्यावर कुठे फरक दिसला नाही. ती गुपचूप रडली आहे किंवा आतून खूप मोठा धक्का बसला आहे असे त्याला कधी वाटले नाही. हल्ली आला नाही असे एकदा तिने विचारले होते, पण दिगंबरने उत्तर दिले नव्हते. त्यानंतर एकदा सगुण आमंत्रण पत्रिका देण्यासाठी घरी आला. त्याला दिगंबरने बजावून सांगितले होते की घरी येऊ नकोस म्हणून. तरीही तो निर्लज्जपणे आला. तो आला तेव्हा कृष्णीचा एकूण अवतार अस्ताव्यस्त होता. सगुण ओट्यावर आला आणि निर्लज्जपणे तिच्याशी हसला. मग माडीवर आला. तेवढ्यात कृष्णी साडी नेसून तयार झाली. तोंडाला साबण लावून स्वच्छ, आंबाड्यावर भला मोठा अबोलीचा वळेसर. चहाचे दोन कप घेऊन ती जिन्यात उभी राहिली आणि जराशी खाकरली. ती आल्याचे दिगंबरला कळावे म्हणून. दिगंबर जिन्यात आला आणि चहाचे कप घेऊन गेला. चहा पीत सगुण बराच वेळ निर्लज्जपणे बोलत बसला.
त्याच्या खाती विशेष असे काही घडलेच नव्हते. आई वेडी हे कारण होते, तर आधीच याने कृष्णीला आशा कशाला लावली होती? पण या प्रसंगी दिगंबर त्याला विचारू शकत नव्हता. तोही जिच्याशी लग्न ठरले आहे ती मुलगी स्वभावाने किती चांगली आहे वगैरे सांगत होता. आपल्या घरी येऊन त्याने हे सगळं सांगत बसावं हे दिगंबरला आवडलं नव्हतं, पण तसं सांगणं कठीण होतं. तासाभराने सगुण उठला. तो माडीवरून ओट्यावर आला तेव्हा मधल्या दारात कृष्णी पदराच्या टोकाला गाठी मारीत खाली मान घालून नव्या नवरीसारखी उभी होती. एक दोनदा तिने पापण्यास तेवढ्यावर उचलल्या आणि हलके सगुणकडे पाहिले. तेवढेच. सगुण खाली मान घालून निघून गेला, तरी ती खाली मान घालून तशीच थोडा वेळ उभी राहिली. कशाला आला होता? तिने चटकन विचारले. सहज, एवढंच म्हणून दिगंबर धडधड उड्या मारीत वर गेला आणि वरचे दार बंद करून खोलीत मोठ्याने रडला. आज खूप दिवसांनी त्याला हे सगळं जसंच्या तसं तपशिलानं आठवलं. सगळं चित्रपटासारखं डोळ्यांसमोरून सरकलं. त्याला पुन्हा एकदा रडावेसे वाटलं. तो रडकुंडीला तर आलाच होता. सगुणचे लग्न झाले आणि कृष्णी बिघडली. त्या दिवशी ती खूप रडली. ती सुद्धा त्या अडगळीच्या खोलीत बसून. त्या अडगळीच्या खोलीत कुणी बसलेले दिगंबरला आवडत नसे. त्या खोलीतून त्याने आपल्या वेड्या आईचे हसणे आणि रडणे वर्षानुवर्षे ऐकले होते, पण इलाज नव्हता. कृष्णी कुणाच्या बापाची ऐकणारी नव्हती. रात्री सगुणची वरात त्याच्या घरावरून गेली. त्यावेळी तर अडगळीच्या खोलीच्या दाराला बाहेरून कडी घालून दिगंबर थिजल्यासारखा उभा होता. वरातीच्या बँडच्या आवाजात कृष्णीचे रडणे त्याला चमत्कारिक वाटत होते. पण एक वरात घरावरून गेली तेव्हा तिने आकांत केला नाही. ती पाहण्यासाठी ती खिडकीपाशी सुद्धा आली नाही. त्याला भीती होती ती बाहेर अंगणात येईल, मोठ्याने रडेल, दगड फेकील, म्हणून त्याने खोलीच्या दाराला पटकन बाहेरून कडी घातली. पण ती वरात बघायला खिडकीपाशी सुद्धा आली नाही. अर्थात त्या दिवसापासून कृष्णी बदलली होती हे खरं. कधीतरी पाय फाकून उभी राहायची, उवांसाठी डोक्यात सारखी बोटे सारायची आणि उवा सापडल्या नाहीत तरी सू सू करीत नखावर उवा मारल्यासारखी करायची. उगाच नको तेव्हा हसायची. हसताना तोंड वेडे वाकडे करायची, डोळे गरगर फिरवायची. हल्ली हल्ली तिने पोलक्यात बॉडी घालायची सोडून दिली होती. अनेकदा तिचा पदरसुद्धा खाली गळलेला असायचा. तिचे सगुणशी लग्न झाले असते तर आपण सुटलो असतो.
ती घरी आहे म्हणून तर त्याने तारा नाबरला टाळले होते. त्याच्याशी लग्न करण्याची ताराची मनापासून इच्छा होती. तिने त्याला एकदा आपल्या हॉटेलपाशी बोलावले होते. त्याचवेळी बहुधा तिला लग्नाचे विचारायचे होते, पण तो तिथे गेलाच नव्हता. कृष्णीचे लग्न होईपर्यंत आपण लग्न करणार नाही असे त्याने ताराला अनेकदा सांगितले होते. तरीही त्या दिवशी तिने दिगंबरला आग्रहाने बोलावले होते. गोकुळाष्टमीची सुट्टी होती त्या दिवशी. आज रात्री याच मात्र मला तुमच्याशी अगदी महत्त्वाचं खूप खूप बोलायचं आहे. आजच याल ना? कशा संबंधाने? त्याने विचारलं होतं. तुम्ही या तर खरे, मग कळेल. याल ना? एवढे बोलताना तिने वर पाहिले होते आणि वर पाहता पाहता तिच्या डोळ्यांच्या पापण्यांनी फडफड केली होती. विचित्र वाटेल अशी. तिच्या डोळ्यांतली त्या दिवशीची आर्तता दिगंबरच्या मनात कायमची जतन झाली होती. ताराची त्याला कधीही आठवण झाली की त्याला तिचा तो आर्त चेहरा आठवायचा. त्या दिवशी तो गेलाच नव्हता. लग्नाच्या फंदात आपण अडकून पडू या भीतीने तो गेला नव्हता. त्यानंतर ती दिसली नव्हती. परत कॉलेजमध्ये आलीच नाही. अर्ध्यावर शिक्षण सोडून कुठे गेली ते कळलंच नाही. आराम खुर्चीत बसल्या बसल्या दिगंबरच्या मनात कितीतरी आठवणी जाग्या झाल्या. त्याच्या मनाची एक चमत्कारिक अवस्था झाली. आपण या सगळ्या जुन्या आठवणींशी खेळत किती काळ असा या खुर्चीत बसून आहोत असा विचार त्याच्या मनात आला आणि तो घाबरला. चटकन उठून उभा राहिला. तरीसुद्धा एकूण काळाच्या रेषेवर आपल्या अस्तित्वाचे टिंब कुठे आहे हे त्याच्या लक्षात येईना. दिगंबर, दिगंबर अशा हलक्याच दोन हाका ऐकू आल्या. तो धावत गॅलरीत आला. पाहतो तर खाली अंगणात सुभाषुभा होता. पोकळ सदरा, पायघोळ धोतर, सदऱ्याच्या खिशात धोतराच्या सोग्याचे टोक. जणू बंगाली नायक उभा होता. दिगंबरला प्रश्न पडला, तो तिथे खरा उभा आहे की ते स्वप्न आहे? शिक्षकांच्या खोलीत वेताने विणलेल्या आराम खुर्चीत आपटे मास्तर सुखनाई पहुडले होते. त्यांची ती सवयच होती. वर्ग नसला की ते हमखास त्या आराम खुर्चीत पडून राहणार. दुसरा कोणी त्या खुर्चीत बसला तरी ते त्याला उठवणार. आता तर उठवावे सुद्धा लागत नाही. शिक्षकांच्या खोलीत आपटे आले आणि त्यांना ताबडतोब वर्गावर जायचे नाही हे कळले की आराम खुर्चीत बसला मास्तर उठून दुसरी खुर्ची धरतो, नाहीतर आपटे त्याला हाताला धरून उठवणार हे ठरलेलेच. बरोबर बेंबीवर दोन्ही हातांची घडी ठेवून ते पडणार.
खुर्चीच्या हाताखालच्या लाकडी पट्ट्या पुढे ओढून त्यावर दोन्ही पाय ठेवून झोपी जाणार. शिक्षकांच्या खोलीत शिक्षकांचा केवढाही गोंगाट असो, शिक्षकांची कुठल्याही ज्वलंत विषयावर चर्चा असो, ते त्या खुर्चीत शांत चित्ताने झोपलेले असत. पण झोपलेले म्हणावे तर खुर्चीच्या पट्टीवर त्यांच्या एका पायाचा चवडा स्प्रिंगवर बसल्यासारखा तडतड तडतड हलत असायचा. कुणी शिक्षकाने ब्रिटिश सरकार इथनं गेलं पाहिजे एवढं एक वाक्य उच्चारलं तरी केळुसकर स्टॉप it असे चटकन झोपेतच बोलल्यासारखे ते बोलायचे. पण डोळे मिटलेले, पायाच्या चवड्यांचे तडतड उडणे चालूच. घंटा झाली की खडूची कांडी उचलून ते वर्गाच्या दिशेने झोपेत चालल्यासारखे चालू लागत. त्यांना एकामागून एक सहा मुली, मुलगा होईपर्यंत हे चालू राहणार असे ते कधीकधी अभिमानाने सांगतात. एकदा दुपारी बायको आंघोळ करून ओले ती घरात आली तेव्हा ती नको नको म्हणत असताना आपण बलात्कारासारखा संभोग कसा घेतला हे त्यांनी शिक्षकांच्या खोलीत सांगितलं होतं. त्यावेळी सर्व शिक्षकांनी ते रसभरीत वर्णन आंबट तोंडाने ऐकलं होतं. काहींनी तर नंतर पुन्हा पुन्हा आपटे मास्तरांना प्रश्न विचारून सतावलंही होतं. पण त्यावेळी फक्त दिगंबर भडकला होता, लाल बुंद झाला होता. पुन्हा असल्या गोष्टी इथं जाहीरपणे सांगाल तर याद राखा असं त्याने आपटे मास्तरांना बजावलं होतं. आपटे सुप्रिटेंडंट होते तरीसुद्धा दिगंबरने पर्वा केली नव्हती. याद राखा म्हणजे काय, काय कराल असे आपटे मास्तरांनी विचारले. काय कराल? जुत्याने तोंड फोडीन. दिगंबर लाल बुंद होऊन थरथरला. क्षणभर काय चालले आहे ते न कळून आपटे मास्तर शीळ घालीत राहिले आणि मांडीतून जाणारा कसोट्याचा पट्टा अंगठा घालून सैल करीत राहिले. हा त्यांचा आवडता छंद. वर्गात सुद्धा धोतराच्या मधल्या पट्ट्यात हाताचा अंगठा सारून तो पट्टा सैल करीत राहणे हा त्यांचा छंद. नवीन मुले हसत, मग त्यांना सवय होई. पण दिगंबर, तुझे काय जाते, तुला ऐकायचे नाही तर ऐकू नकोस असे एक शिक्षक म्हणाले. चुप! दिगंबर एकदम बेसुमार भडकला होता. असली घाणेरडी वर्णन करून हे आपटे मास्तर आपल्या बायकोची बेइज्जत करताहेत, याद राखा. यात बायकोची बेइज्जत कसली? सामंत मास्तरांनी विचारले होते. सामंत, तुम्ही तुमच्या बायकोशी कसा संभोग घेता ते इथं सांगाल?
असे दिगंबरने विचारताच सामंत मास्तर गप्प झाले. सर्वच जण गप्प झाले होते. सगुण नाईकचे त्यावेळी लग्न झाले नव्हते. त्यावेळी कृष्णीशी लग्न करायचा त्याचा विचार होता म्हणून असेल कदाचित. पण आपटे मास्तरांच्या तोंडचे सगळे वर्णन ऐकल्यानंतर तो म्हणाला होता, आफ्टर ऑल आपटे मास्तर, ही शाळा आहे. तुम्ही हे असलं अश्लील बोलणं योग्य नव्हे. आपटे मास्तर वेगाने विणलेल्या आराम खुर्चीत जवळपास झोपी गेले होते. त्यांचा चवडा तडतड तडतड उडतच होता आणि ओठ आवळून ते आतल्या आत गुप्तपणे हसत होते. जणू काही त्या संभोगापेक्षा संभोगाच्या वर्णनानेच त्यांना अधिक सुख दिले होते. स्त्रियांची आणि त्यातही पुन्हा आपल्या लग्नाच्या बायकोची कधी अप्रतिष्ठा करू नये असे तात्पर्यासारखेही दिगंबर काही बोलला होता. खरे म्हणजे त्यावेळी सर्व शिक्षकांना आश्चर्य वाटले होते ते दिगंबरचे. दिगंबर म्हणजे एक मवाळ गरीब प्राणी. आपली आई वेडी होती या एका विचाराने त्रस्त झालेला. दोन बहिणी तिरसट वेडगळ आहेत म्हणून कावलेला. त्यामुळे वय होत असूनही लग्नाच्या मुली सांगून येत नव्हत्या म्हणून चिंताग्रस्त झालेला. तोच दिगंबर सर्व स्त्रियांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न करून असा उभा राहील आणि तोही आपटे मास्तरांसमोर उभा राहील असं कुणाला कधीही वाटलं नव्हतं. आपटे मास्तर आराम खुर्चीत पहुडले होते. त्यांच्याकडे बघता बघता दिगंबरला का कोण जाणे एकदम त्या जुन्या आठवणी आठवल्या आणि आपटे त्यावेळी गप्प बसले याचे त्याला आश्चर्य वाटले. आज सुद्धा आपटे तसेच चोरटे हसू हसत होते. डोळे मिटलेले होते आणि मिटलेल्या डोळ्यांनी ते काहीतरी पाहत होते. चावटपणे हसत होते. काय झालं आपटे मास्तर? दिगंबरने विचारलं. पण उत्तर नाही. जसं काही आपटे मास्तर गाढ झोपले होते. पण पायाचा चवडा लटलट हालतच होता. दिगंबर उठला आणि खिडकीपाशी आला. खिडकीचे गज धरून तो उभा राहिला. का कोण जाणे पण त्याला असा भास झाला होता की शाळेच्या बाहेरच्या चबुतऱ्यावर मुक्ता बसलेली असेल. बसलेली किंवा कुशीवर आडवी पडलेली, वर केलेल्या बावळ्यावर डोके टेकून, उजव्या पायावर डावा पाय काटकोनात आडवा करून डाव्या हाताची तर्जनी जमिनीवर फिरवीत दिगंबर तसाच उभा राहिला. आणि मग तो एकदम दचकलाच. त्याला वाटले तास दोन तास लोटले, आपण मुक्ताची वाट बघत तसेच उभे आहोत. तेवढ्यात तासाची घंटा झाली. आपटे मास्तर हलवून जागे केल्यासारखे पटकन उठले. त्यांनी धोतराची कनवट आवळून घट्ट केली. कासोटा सोडून तो पुन्हा नीट आवळला आणि ते दिगंबरच्या पाठीशी खिडकीजवळ येऊन उभे राहिले. कुणाला पाहताय कामत?
छे, सहज, असं म्हणत दिगंबरने गजावरचे हात सोडले. हल्ली ती वेडी मुक्ता कुठे गेली? त्या प्रश्नाने दिगंबर एकदम चमकलाच. पकडलेल्या चोरासारखा इकडे तिकडे बघू लागला आणि एकदम झटकल्यासारखे म्हणाला, मला काय माहीत, गेले दोन दिवस कुठे दिसली नाही ती. मी तर चार सहा दिवस तिला पाहिलेली नाही, दिगंबर म्हणाला. साठमानं पळवली नाही ना? दिगंबरचे काळीज त्याच्याशी चोरी उघडकीला आल्यासारखे धडधडले. तेवढ्यात त्या रस्त्यावरून सुभाष गेला. त्याने शाळेच्या खिडकीपाशी पाहिले आणि खिडकीत दिगंबर दिसताच त्याने हात वर केला आणि तो क्षीणसा हसला. हा जकातीवरचा ना? आपटे मास्तरांनी विचारले. हा हसतो वाटतं का? त्याच्याकडे पाहिल्यानंतर वाटत नाही तो हसत असेल, बोलत असेल म्हणून. दिगंबर काही बोलला नाही. कधीतरी कुठंतरी, आपटे म्हणाले, हा भूतासारखा एकदम दिसतो आणि नाहीसा होतो. दिगंबरने एकदम वळून आपट्यांच्या तोंडाकडे पाहिले, पण आपटे मास्तर थांबले नाहीत. टेबलावरचा एक खडू उचलून ते वर्गावर गेले. दिगंबरला वर्ग नव्हता. तो पुन्हा तसाच खिडकीत उभा राहिला. दोन्ही हाताने खिडकीचे गज धरून त्याला एकसारखे वाटत होते. आज मुक्ता दृष्टीस पडणार, खचित दृष्टीस पडणार. तिला बघावे तरी दृष्टीस पडावी असे मला का वाटते? दिगंबरच्या मनात प्रश्न अंकुरला. का का म्हणून? ती वेडी आहे म्हणून? ती रूपाने बरी आहे म्हणून? तिचा वर्ण तांबूस गोरा आहे म्हणून? पातळ झेझिरीत सैल पोलक्यातून तिचे गुबगुबीत स्तन दिसतात म्हणून? ती चालते तेव्हा ते टकटक हलतात म्हणून? की ती झोपते तेव्हा ती आपल्या शेजारी आपल्याच कुशीत झोपली आहे असे वाटते म्हणून? का? विचार करता करता त्याच्या लक्षात आले, आपले सारे शरीर आखडल्यासारखे घट्ट झाले आहे. त्याच भरात त्याने खिडकीचे गजही घट्ट आवळून धरले होते. दिगंबर एकदम जागा झाला. चमत्कारिक जाग. स्वप्नावस्थेनंतर जाग यावी तशी जाग. शरीर गळलेले, विस्कळलेले, थकलेली चार पावले टाकत तो वेताच्या आराम खुर्चीत लवणला.
तो डोळे मिटणार तोच त्याला सोनचाफ्याचा वास आला. दिगंबरने डोळे उघडून पाहिले. शेजारच्या हातमोडक्या खुर्चीत जगदीश देसाई बसला होता. त्याच्या मिटलेल्या उंजळीत सोनचाफ्याची दोन फुले होती. ती डोळे मिटून हुंगण्यात तो तल्लीन झाला होता. इतका तल्लीन की आपल्या खुर्चीला एक हात नाही हे त्याच्या लक्षातही आले नव्हते. उलट हाताची लाकडी पट्टी आहेच असे समजून त्याने कोपर टेकला होता. दिगंबरने डोळे मिटले. नाहीतरी जगदीश बोलत नाहीच. अर्धा तास झोप तरी घ्यावी असा त्याने विचार केला आणि समोर पाय ताणले. पोटावर हात टेकले. कामत! ती हाक ऐकताच दिगंबरने पटकन डोळे उघडले. खोलीत जगदीश देसाईशिवाय दुसरं आणखी कुणीही नव्हतं आणि जगदीश कधी काही तोंड उघडून आपणास हाक मारील अशी शक्यता नव्हती. त्याला आश्चर्य वाटलं. पोहताना डोके पाण्यावर उचलावे तसे त्याने डोके वर उचलले आणि जगदीशकडे पाहिलं. जगदीश शांतपणे डोळे मिटून फुलांचा वास घेत होता. त्याने परत खुर्चीला मान टेकली. तो परत डोळे मिटणार इतक्यात आपल्याच मिटलेल्या उंजळीशी बोलल्यासारखा जगदीश आपल्या मखमली आवाजात म्हणाला, तुम्ही ऑथेल्लो नाटक वाचले? हो, मला ते इंटरला होतं. त्यानंतर थोडा वेळ जगदीश गप्प राहिला. दिगंबरचे अस्तित्व विसरूनच गेला आणि उंजळीतली ती दोन फुले एकसारखी नाकाशी नेत राहिला. Oh banish me my lord, but kill me not, असं डेस्डिमोना म्हणते. ऑथेल्लो तिचा गळा धरतो तिला मारण्यासाठी आणि ओरडतो, डाऊन स्टम्पेट. ऑथेल्लो तिचा गळा दाबतो तेव्हा ती कळवळून ओरडते, Kill me tomorrow, let me live tonight. एवढे बोलून जगदीश एकदम थकला आणि थांबला. उंजळीतल्या फुलांचा वास घेता घेता अधूनमधून कटाक्ष टाकून दिगंबरकडे बघत राहिला. त्याचे डोळे तारवटलेले होते. खूप रडल्यासारखे दिसत होते. त्याच्याकडे पाहता पाहता त्याला भुताटकीची बाधा झाली असावी असा दिगंबरला भास झाला. ऑथेल्लो नाटकातले हे संवाद त्याने काही कारण नसताना एकाएकी आपल्याला का ऐकवावेत हेच दिगंबरला कळेना. तो झोपल्या झोपल्या नुसताच जगदीशकडे बघत राहिला. जगदीशने आता आपले दोन्ही कोपर मांडीवर टेकले आणि पुढे वाकून तो फुलांचा वास घेत राहिला.
ही फुलं तुमच्या आवडीची दिसतात, दिगंबरने विचारले. पण त्याने उत्तर दिले नाही. उलट त्याने दिगंबरला नव्हे कुणाला तरी विचारावे तसे विचारले. Why did she say that? काय असं ती का म्हणाली? जगदीशची नजर शून्यात विरली होती. कोण? Desdemona. Kill me tomorrow, let me live tonight. असं ती का म्हणाली असेल? दिगंबर त्याच्या नजरेत बघत राहिला. त्याला त्यातले काही आठवतच नव्हते. मला उद्या ठार मारा, आजची एक रात्र मला जगू द्या, असं ती का म्हणाली? आजची एक रात्र जगून ती काय करणार होती? तो उंजळीतल्या फुलांकडे नुसताच बघत होता. तिच्या मनात कसली तरी गुप्त इच्छा होती. तो हातातल्या फुलांशीच बोलत होता. ती एक अखेरची गुप्त इच्छा तिला त्या रात्री पूर्ण करायची होती. म्हणून म्हणून तिला एक रात्र जीवदान हवं होतं. पण ती मारली गेली. ती आणि तिच्या मनातली अखेरची इच्छाही. बोलता बोलता त्याच्या डोळ्यांतून अश्रू निखळतील अशी दिगंबरला भीती वाटली. तिला काय करायचं होतं? त्या रात्री ऑथेल्लो बरोबर संभोग घ्यायचा होता. शेवटचा सुखाचा, शेवटचा म्हणून सुखाचा, सुखाचा म्हणून शेवटचा. दिगंबरला वाटलं हा महेश्वर बुवासारखा काहीतरी गूढ असे बडबडतो आहे. आपण दुसऱ्यासाठी बोलतो, ही माणसे स्वतःसाठी बोलतात, स्वतःशीच हसतात. चार चौघांशी संबंध तुटलेली ही माणसे ही सुखी असतात की दुखी? तेवढ्यात जगदीश उठून उभा राहिला. दिगंबरला तो वाजवीपेक्षा अधिक उंच वाटला. म्हणजे बघता बघता उंच होत गेल्यासारखा, वेडा वाकडा आणि खडबडीत. माणसाचं एक एवढंसं टीचभर आयुष्य. माणसं कशी तरी जगत असतात. आपण असं जगायचंय असं ठरवून त्यांना जगता येत नाही. जे जसं पुढ्यात येतं तसं घ्यावं लागतं, त्यातच सुख शोधायचं. अशा वेळी अशा वेळी मरणाआधी मरण्याआधी एक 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 गुप्त असं काही मनात असावं आणि ते शेवटच्या घटकेला पूर्ण होऊ नये. एवढे बोलून तो वेड्यासारखा चालतच राहिला. त्याला वर्ग नव्हता. लांब लांब पावले टाकीत तो शाळेच्या फाटकाबाहेर पडला. दिगंबर जरासा भयभीत होऊन उठला. खिडकीपाशी आला आणि बघत राहिला. भयानक संतापलेला माणूस जीव द्यायला निघावा तसा तो ताड ताड चालत होता.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.